तर संगमवाडीमध्ये काय घटना झाली होती? दोन गटामध्ये मारामारी झाली आणि त्यामध्ये किती आरोपी आपण अटक केलेले आहेत?
संगमवाडीच्या प्रकरणामध्ये साधारण 9:30 ते 10च्या दरम्यान आम्हाला नियंत्रण कक्षाकडून कॉल प्राप्त झाला की काही 10 ते 15 लोक दोन्ही गटामध्ये तलवार आणि कोयत्यानी दांडक्यानी मारहाण करत आहेत. त्वरित आम्ही आमचा DPचा स्टाफ त्या ठिकाणी पाठवला, PI crime साहेबांना त्या ठिकाणी पाठवलं. तिथं गेल्यावर परिस्थिती त्यांना समजली, त्यांनी तिथे चौकशी, आजूबाजूला चौकशी केली. तिथला जो DVR होता, CCTV होते ते पाहिले आणि त्याच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये आपण 6-7 आरोपी अटक करून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की त्याच्यामध्ये जो मेन आरोपी आहे, जो तडीपा जो हे आहे आयुष म्हणून मोक्यातला आरोपी आहे, मोक्यातला आरोपी आपल्याला भेटलेला आहे आणि 7 लोक आपल्याला त्याच्यामध्ये भेटलेले आहेत. तलवार आता रिकवर होईल, त्याच्यामध्ये हत्यारे रिकवर होतील, त्याच्यामध्ये मारहाण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबलची तक्रार आम्ही घेत आहोत, म्हणजे जेणेकरून भविष्यात जरी हा गुन्हा स्टँड झाला तरी तो फुटणार नाहीये किंवा साक्ष फुटणार नाही, कारण याच्या अगोदर पण त्या ठिकाणी असे गुन्हे घडलेले आहेत, ते पोलीस स्टेशनपर्यंत येत नव्हते, आपसातले आपसात ते मिटवत होते. तर आता याच्या पुढे असं होणार नाही, संपूर्ण गुन्हेगारी मोडून काढण्यात येईल. पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनायक आहे, ते तुम्हाला लवकरात लवकर खऱ्या रूपाने काय असतं ते तुम्हाला समजेल.
नेमकं सर काय कारण होतं की तलवार काढण्यापर्यंत प्रकरण गेलं होतं?
याच्यामध्ये दोन गटामध्ये एकमेकाकडे बघणं, फक्त बघणं किंवा एकमेकाचं वर्चस्व, त्या ठिकाणी वर्चस्व कोणाचं राहील हाच त्याच्या मागे त्यांचा महत्वाचा उद्देश होता.
फक्त या ह्याच्यामध्ये आयुष्यच पूर्व रेकॉर्डवरचा की आणखीन काही गुन्हेगार आहेत?
आयुष तर पूर्व रेकॉर्ड म्हणजे मोक्यातील आरोपी सुटून आलेला आहे, तो तर गुन्हेगार आहे, पण आता त्यांना ताब्यात घेतलेला आहे, रिमांडला नेलेला आहे, 2 दिवस त्यांचा PC मिळालेला आहे आपल्याला. त्या चौकशी अंती आपल्याला समजेल की कुणावरती किती गुन्हे आहेत.